नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फांगुळगव्हाण ग्रामस्थांचा वर्षानुवर्षाचा वनवास संपला,मोरोशी साकाव झाल्याने एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा. जिल्हा परिषद व पत्रकार श्री कांबळे यांचे आभार. एकीचे बळ, एकमेकांना सहकार्य करण्याची वृत्ती, त्यास लोकशाहीचा चौथा स्तंभ अर्थात मीडियाची भक्कमपणे साथ आणि या सर्वांना शासनाचे, जिल्हा परिषदेचे सहकार्य यामुळे माळशेज घाटाच्या कुशीत वसलेल्या फांगुळगव्हाण गावासह आजूबाजूच्या दहा ते बारा गावांचा रस्त्याविनाचा वर्षानुवर्षाचा वनवास संपला आहे. त्यामुळे या ग्रामस्थांनी एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. तसेच या कामी महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या पत्रकार संजय कांबळे आणि शासनाचे अर्थात जिल्हा परिषदेचे आभार मानले आहेत. त्यामुळे पावसामुळे व त्यानिमित्ताने शासनावरील टीकेच्या महापुरात सरकारसाठी ही गोड बातमी म्हणायला काही हरकत आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटाच्या कुशीत फांगुळगव्हाण आणि आजूबाजूला दहा बारा गावे वसलेली आहेत. या दुर्गम गावासाठी मोरोशी हे महत्त्वाचे व सोयीसाठी ठिकाण, परंतु येथे जाण्यासाठी माशाच्या ओळावर साकाव पूल नसल्याने नागरिकांना पाच ते सहा किलोमीटर अंतरावरून फिरून जावं लागत असे. अशातच मोरोशी येथे शासकीय आश्रमशाळा असल्याने या विद्यार्थ्यांची पुलाविना मोठी गैरसोय होत होती. अशातच या पाण्यातून एक विद्यार्थी वाहून गेल्याने मुलांमध्ये भीतीचं वातावरण होतं. हा पूल व्हावा म्हणून ग्रामस्थांनी अर्ज, विनंत्या, तक्रारी केल्या, परंतु व्यर्थ. अखेरीस या आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन स्वतः खर्चातून या ओलावर दगड, माती आणि लाकूड, लोखंडाच्या साहाय्याने पूल बांधला. ही खबर पत्रकार संजय कांबळे यांना समजताच त्यांनी तात्काळ जागेवर जाऊन त्याचे वृत्तांकन केलं व हा विषय लावून धरला, पाठपुरावा केला. याला पत्रकार किरण कारभाळ आणि इतरांनी सहकार्य केलं. त्यामुळे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, आमदार किसन कथोरे, माजी आमदार गोटीराम पवार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि ठाणे जिल्हा परिषदेचे कर्तव्यनिष्ठ मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, दोन्ही डेप्युटी सीईओ, बांधकाम विभागाचे अधिकारी अभियंता संदीप चव्हाण यांच्या प्रयत्नाने मोरोशी साकावसाठी जवळपास साठ लाखाच्या आसपास निधी मंजूर झाला व तो आज पूर्ण झाला आहे. त्यामुळे या पावसाळ्यात शाळकरी मुले, ग्रामस्थ, नागरिक, वयोवृद्ध स्त्री पुरुष या पुलावरून प्रवास करणार आहेत. यामुळे आज याच पुलावर एकमेकांना पेढे भरवून ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. तसेच पत्रकार संजय कांबळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व शासनाचे आभार देखील मानण्यात आले. याप्रसंगी सुदाम भला, संतोष पारधी, भाऊ वाख, मंगल भला, कांताराम मेंगाळ, वामन भला, किरण कारभळ, अरुण भला, नवसू पारधी, रघुनाथ भला, कैलास मेंगाळ, रत्नाकर दरवडा आदी ग्रामस्थ उपस्थित होते. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आपण आता फांगुळगव्हाण आणि मोरोशी या पुलावर उभे आहोत.
जर आपण थोडा फ्लॅशबॅकमध्ये गेलो तर एक वर्षापूर्वी या माशाचा ओळ जो आहे त्या माशाच्या ओळवर अजिबात पूल नव्हता. येथील माझ्या पाठीमागचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी स्वतःच्या खर्चातून इथं पूल बांधला होता, परंतु या पाण्याला इतका प्रवाह असतो त्याच्यामुळे तो पूल देखील वाहून गेला होता. त्याच्यानंतर हा विषय आपल्यापर्यंत आला. आपण S News Maharashtra तसेच विविध प्रिंट मीडिया आणि इतर पत्रकारांच्या माध्यमातून आपण हा प्रश्न शासनाकडे मांडला आणि या भागाचे खासदार असतील, बाळ्यामामा असतील किंवा कार्यसम्राट आमदार आपले किसन कोतरे साहेब असतील, त्याचप्रमाणे सुभाषदादा असतील, गुटरामभाऊ पवार असतील वगैरे यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने ग्रामस्थांच्या पाठपुराव्यामुळे आज आपण या माशाच्या ओळवर पूल झालेला पाहतोय. अत्यंत शासनाने चांगलं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल ग्रामस्थांनी पेढे वाटून आनंद देखील साजरा केलेला आहे आणि शासनाचा देखील त्यांनी आभार मानलेला आहे. आता पूल झालेला आहे, परंतु आपण जर रस्त्याची परिस्थिती पाहिली तर या दोन्ही गावांना जोडणारा रस्ता अत्यंत बिकट आहे, म्हणजे सहज पायी आपण चालू शकत नाही. तर शासनाला आपण विनंती करू करतोय किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून त्यांना जर रस्ता लवकरात लवकर कोणत्याही निधीतून मंजूर केला तर आपण पूल दिल्याचा जो आनंद आहे किंवा पूल मंजूर केल्याचा जो आनंद आहे तो द्रु द्विगुणित होईल आणि खऱ्या अर्थाने शासन हा आदिवासींच्या पाठीमागे आहे, आदिवासी बांधवांच्या पाठीमागे आहे, आदिवासी समाजाच्या पाठीमागे आहे. हे जे बोललं जातं वेगवान सरकार गतिमान निर्णय, हे सार्थ होईल. कारण आता त्यांना रस्त्याची खूप गरज आहे. जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये खर्चून हा पूल झालेला आहे, परंतु रस्ता नसल्यामुळे हा पूल होऊन देखील जास्त वापरात येऊ शकत नाही. त्याच्यामुळे शासनाला विनंती आहे की त्यांचा रस्ता जर लवकरात लवकर झाला तर या पुलाचा खऱ्या अर्थानं त्यांना आनंद उपभोगता येईल.
नमस्कार. आमच्या इथं फांगुळगव्हाण इथं आमचा पूल झालेला आहे, तेव्हा त्या रस्त्याचा पण आमचा थोडासा काम व्हावा ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच आमच्या गावात उपकेंद्र असून दवाखान्याचा तिथं एक लसीकरणासाठीच त्याचा वापर केला जातो आणि तिथं सिस्टर एकही थांबत नाही. तेव्हा सिस्टर पाहिजे, डॉक्टर पाहिजे, काहीतरी असा आमच्या तीन चार वाड्यांचा प्रश्न आहे तो. तेव्हा ते पावरणी पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या पावसाळ्याच्या दिवसात तिथं काहीतरी आम्हाला एखादा डॉक्टर किंवा सिस्टर मिळावी ही शासनाकडे विनंती.
हे काढायचं ना रे ते.
झालेलं आहे. पुढची काय मागणी आहे आपल्याला?
आता पूल तर शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु हा रस्ता देखील अतिशय बिकट आहे. तरी आमच्या शासनाकडे एवढीच मागणी आहे की पूल दिल्या दिल्याप्रमाणे रस्ता पण कोणत्या ना कोणत्या निधीतून मंजूर व्हावा अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
आता या पुलावरून फांगुळगव्हाणचे वयोवृद्ध नागरिक ग्रामस्थ चालत आलेले आहेत, त्यांना आपण विचारूया की पूल झाला त्यांचं काय कसं वाटतं बाबा तुम्हाला आता?
आम्हाला चांगला वाट
हा, इतके वर्ष पूल होता का?
नव्हता.
मग आता पूल झालाय, सरकारने चांगलं काम केलंय ना?
काय सांगतो ना.
मग आता तुमची अजून काय मागणी आहे?
आता नाही काय मागणी आमची, थोडंसं काम आलं हे पाऊस मारायचा होता जरा आणि हा रस्ता असा व्हायला गेला.
हां, पण माळशेज घाटातील फांगुळगव्हाण येथील मोरोशी आणि फांगुळगव्हाण या माशांचा वळ इथे उभे आहोत. हा पूल झालेला आहे, परंतु आता ग्रामस्थांच्या बोलण्यातून असं समजलं की या परिसरामध्ये म्हणजे दहा बारा वाड्या ज्या आहेत त्या वाड्यांना उपकेंद्र आहे, परंतु उपकेंद्रामध्ये डॉक्टर किंवा सिस्टर वगैरे कोणी नाहीत. केवळ लसीकरणाच्या दिवशीच उपकेंद्र उघडलं जातं. आता परिस्थिती अशी आहे, पाण्या पावसाचे दिवस आहेत, पावसामध्ये सर्पदंश, विंचूदंश किंवा इतर आजार निर्माण होतात. अशा वेळेस जर इथं उपकेंद्रामध्ये सिस्टर म्हणा किंवा डॉक्टर म्हणा उपलब्ध झाले तर या येथील आदिवासी बांधवांची आरोग्याबाबतीतली सोय निर्माण होईल आणि त्यांना मोरोशी किंवा इतर लांब ठिकाणी जा जायची काही गरज लागणार नाही. इथं उपकेंद्र ऑलरेडी उपकेंद्र आहे, परंतु जर तिथं सिस्टर उपलब्ध करून दिली तर मला वाटते त्यांच्या आरोग्याची सोय होईल. मी आपल्या एस न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून आमच्या जिल्हा परिषदेचे डॅशिंग आणि कर्तव्यनिष्ठ शिव मान्य श्री रोहन घुगे सर यांना विनंती करतो की ग्रामस्थांच्या, आदिवासी बांधवांच्या, फांगुळगव्हाण येथील ग्रामस्थांच्या मागणीचा आपण विचार करावा आणि त्यांना तात्काळ किंवा लवकरात लवकर आरोग्य विभागाच्या मार्फत इथं त्यांना एखादी सिस्टर उपलब्ध करून द्यावी. उपकेंद्र आहे, त्यांची जर ही ही सोय जर दूर केली तर आरोग्याचा त्यांचा कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही, अशी मी देखील आपणास विनंती करतो. मी संजय कांबळे, एस न्यूज महाराष्ट्रासाठी माळशेज घाट, मुरबाड.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.